नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याकडे आता कोंबड्यांचा स्टॉक थोडं वाढलेला आहे, कारण मित्रांनो होळीमध्ये कोंबड्या आपल्याकडे कमी झाल्या होत्या. तर आपण आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन फिरून गोळा करून कोंबडी आणलेली आहेत आपल्या फार्मवर. तर ह्यावेळेला आपण काय केलं मित्रांनो, थोड्या क्रॉसच्या कोंबड्या आपण ॲड केलेल्या आहेत, म्हणजे की एक पंचवीस एक आपण क्रॉसच्या कोंबड्यासुद्धा आपण आणलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ही कोंबडी आहे कावेरी जातीची. अशा प्रकारे बघा, हा नर, एक दोन नर आहेत. तर आपण एक वीस एक फिमेल आणलेल्या आहेत कावेरी जातीच्या अंड्यांसाठी. तर आपण मित्रांनो प्युअर ह्याच्या आधी आपण प्युअर देशी पालन करायचो, पण काय मित्रांनो अंड्याला मागणी असल्यामुळे स्टॉक कमी पडतो, त्यामुळे आपण थोडा काहीतरी वेगळं करण्यासाठी कावेरी परत एक वीस एक फिमेल आणलेले आहेत. याच्या आधी जेव्हा आपण फार्म चालू केला होता त्या आपण सुरुवातीला ज्या आपल्या जुन्या व्हिडिओ तुम्ही बघितल्या असेल तर त्यामध्ये आपण सुरुवातीला शंभरची एक कावेरीची बॅच टाकली होती, पूर्ण कावेरीपासून सुरुवात केली होती. नंतर मित्रांनो एक वर्षभर आपण कावेरीचं उत्पन्न घेतला, अंडी सेल केली. पण मित्रांनो कावेरीला जास्त डिमांड असल्यामुळे कोकणात आपण ते काढून टाकलं होतं पूर्णपणे आणि आपण प्युअर दोन वर्ष प्युअर गा देशी कोंबड्यांचं पालन केलं होतं. आता तेही चालूच आहे मित्रांनो. फक्त एक एक सत्तर ऐंशी कोंबड्यांमध्ये एक आपण एक पंचवीस एक टाकलेले आहेत कावेरी. तर ते बघ बघूया, जर सहा सात महिने ठेवून अंडी जर व्यवस्थित घातल्या तर त्यांना कंटिन्यू करूया आपण, नाहीतर मग वाटतच कोणी गिऱ्हाईक आला तर आपण सेल करू शकतो करू शकतो. तर बघू शकताय. त्याचबरोबर मित्रांनो आपण आता एक चार पाच कोंबड्या पिल्लं करण्या काढण्यासाठी रोवणावर बसवलेले आहे. तर मी ही एक कोंबडी तुम्ही बघू शकताय, ह्या कोंबडीने फक्त सहा ते सात पिल्लं काढलेले आहेत. जास्त आपण अंडी ठेवलेली नव्हती, एक बारा अंडी ठेवलेली. आणि हा मित्रांनो बघताय कॉकरेल जातीचा एक नर आहे आपल्याकडे सफेदमध्ये, आणि हा एक आपला क्रॉस फायटर एक नर आहे. त्याचबरोबर तुम्ही इकडे बघू शकताय, हे बघा एक कावेरीची पक्षी आहे, हा तुम्हाला बघू शकता, ही कावेरीची फिमेल आहे. ही आता अंड्यावर द्यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर हे बघा ही एक क्रॉसची कोंबडी आहे. हे आता मित्रांनो एक तीन चार कोंबड्या आहेत, त्या आता अंडे द्यायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा एक घराच्या आजूबाजूला जर तुमची जागा असेल तर तुम्ही कुक्कुटपालन करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही इकडे बघू शकताय आपण दुग्ध व्यवसायसुद्धा चालू केलेला आहे. तर ह्या इकडे आपल्या गायी आहेत, आपल्याकडे मोठ्या मित्रांनो पाच गायी आहेत, आता सांगतो तुम्हाला. आणि ही आपली दोन छोटी वासरं आहेत. आता मित्रांनो ही गाय बसले, ही गाभण गाय आहे, आणि अशा दोन तीन गाभण गायी आहेत. तर एप्रिल मेमध्ये विणार आहेत. आणि आत्ता मित्रांनो आपल्याकडे एकच गाय दूध देते.
तर तुम्ही बघू शकताय हा आपला एक साईड बिझनेस म्हणजे कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, तसेच आंबे काजू, आपण ओला काजूसुद्धा आपला चालू आहे. ह्याच्या आधीची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, आपण ओला काजू गर बागेतून आणला होता आणि ते आपण बिया काढतो, हे पण तुम्हाला मी दाखवलं होतं, त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, काल आपण ओला काजूवर काढला होता तर झाडावरून, तर ह्या आता आपण बिया फोडतोय, म्हणजे काजूगर काढतोय, तुम्हाला दाखवतोय बघा. तर ह्या आता आपण एवढ्या बिया काढलेल्या आहेत. तर मित्रांनो आता कोंबड्यांना पावणे सहा वाजले, कोंबड्यांना खायला घालण्याची वेळ झालेली, त्यामुळे मी कोंबड्यांना खायला घातलं आणि बोललो थोडा कोंबड्या सर्व एकत्र झाल्यात, त्यामुळे एक व्हिडिओ बनवूया. खूप दिवस व्हिडिओ टाकलेले आणि काल आपल्याला एकाने दादाने कमेंट केली होती कोंबड्यांवर सुद्धा एक व्हिडिओ बनवा, त्यासाठी मित्रांनो छोटीशी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो काही आता आपण कसं आहे, आपण कटिंग करून सुद्धा देतो मित्रांनो. आपला तालुका mandangad असल्यामुळे आपण घरपोच कटिंग आपल्या गावच्या पद्धतीने कटिंग करून देतो कस्टमरला, त्यामुळे आपल्याकडे कंटिन्यू गिऱ्हाईक असतात. तर कारण काही आता होळीमध्ये सुद्धा मित्रांनो मुंबईवरून लोक आले होती, तर ते कोंबडा कोंबडी घेऊन गेले, त्यामुळे स्टॉक खूप कमी झाला होता. त्यामुळे आपला मदर स्टॉक जे आपल्याकडे पंचवीस ते तीस कोंबड्या आहेत आपल्या मदर स्टॉक, ते आपण कंटिन्यू ठेवल्या होत्या. एक महिनाभर आपली विक्री बंद केली होती, पण आत्ता आपण थोडा कोंबड्या परचेस केलेल्या आहेत, पण ते मित्रांनो सेलिंगसाठी नाही आहेत. तर हे बघा मित्रांनो, ह्या पिलांची आई आणि दुसऱ्या कोंबडीची झुंज झालेली आहे खाण्यावरून खाण्यावरून ते भांडतात. तर मित्रांनो ती कोंबडी आहे ना, ती आमच्या शेजाऱ्यांची आहे, ती इकडे आमच्याकडे फार्मवर खाण्यासाठी आलेली आहे. तर मी आता कोंबड्यांना खायला घातलेलं आहे, त्यामुळे ते इकडे आले. तर मित्रांनो या साईडला आपण त्या गोट्याच्या बॅकसाईडला चिकूची झाडं आहेत, तुम्ही दिसू शकता. इकडे नारळाची झाडं आहेत, तिकडे आपला उकीड आहे म्हणजे आपण गुरांचं शेण टाकतो, त्या साईडला एक कोंबडी खाते. आणि ह्या मित्रांनो आपण ओला काजूगर काढून ठेवलेला आहे, जी साल असते ती आपण पोत्यामध्ये भरून ठेवलेली आहे. तर मित्रांनो ह्या सालींचा उपयोग तेल काढण्यासाठी पण केला जातो, पण त्या आपण देत नाही, त्या आपण शेतामध्ये फेकून देतो. तर या साईडला मित्रांनो असे पिंजरे बनवले आहेत आपण. तर याच्यामध्ये मी किमान मित्रांनो एका कप्प्यात तुम्ही एक कप्पा बघू शकताय, एक जवळ दो दोन बाय तीनचा असेल. तर याच्यामध्ये असे ह्या पिंजऱ्यामध्ये चार कप्पे आहेत, ह्या पिंजऱ्यामध्ये चार कप्पे आहेत. तर एका कप्प्यामध्ये एक दहा ते बारा कोंबड्या बसतात. तसे या दोन कोंबड्यामध्ये मिळून बघालात तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, सत्तर ऐंशी कोंबड्या आरामात राहतात. तर तशीच आपण घराच्या बॅक साईडला पण एक छोटी पडवी केलेली आहे. तर तुम्ही बघितलं असेल याच्या आधी व्हिडिओ.
तर हे बघा, हे इकडे आपल्या काजूच्या बिया आपण सुकत टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या आपण बागेतून आणल्यावर आपण त्यांना एक दोन ऊन देतो आणि त्यानंतर आपण ते स्टॉक करून ठेवतो किंवा सेलिंग करतो. तसे तुम्हाला दाखवतो बघा, आमच्या शेजारी आहेत त्यांनीसुद्धा तिकडे बिया सुकत ठेवलेल्या आहेत एक दोन ऊन देण्यासाठी. ही मित्रांनो आपली कोंबड्यांची पडवी आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो भरपूर कोंबड्या होत्या, तर आता आपण कमी केलेल्या आहेत. तर रात्रीच्या पूर्ण कोंबड्या ह्या काट्यांवर बसलेल्या असतात तिकडे. तर आता मित्रांनो हा खाली आपण लाकडाचा भुसा टाकला होता, तो आता थोडा खराब झाला आहे, तो आपण एक दोन दिवसात चेंज करणार आहोत. या साईडला पिल्लं ठेवण्यासाठी डालगे आहेत. तर मित्रांनो असा हा एक छोटासा व्यवसाय आहे कुक्कुटपालन. घराच्या आजूबाजूला तुम्हाला जर थोडं नॉलेज असेल तर तुम्ही सुद्धा करू शकताय. तो एक महिन्याला चांगली समजा एक पन्नास कोंबड्या असतील तर मित्रांनो तुम्हाला आरामात वीस पंचवीस एक अंडे मिळतात. दीडशे दोनशे रुपये तीनशे रुपये तुमच्या आरामात दिवसाला सुटतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद.